गुरु पिता गुरु पूजे पर्वता मार्गून येणे. माझी जी गुरु आई आहे ती सुद्धा माझ्या समोर आहे. माझे निवृत्तीनाथ महाराज म्हणजेच माझी त्या ठिकाणी आई आहे आणि माझे वडील म्हणजे सुद्धा निवृत्तीनाथ महाराज आहेत. एवढे जीवनातले सर्व नाते निवृत्तीनाथ महाराजांच्या ठिकाणी ज्ञानोबारायांनी लावलेले आहेत. एवढे त्या ठिकाणी ज्ञानोबाराय आपल्या श्रीगुरुविषयी अनन्य भाव धारण करताय. आता ज्ञानोबाराय ओळीमध्ये सांगत असताना म्हणतात मनोनी. पहिली गोष्ट, मनोनी हा शब्द का घातला असेल? कारण मनोनी हा शब्दाचा जर अर्थ काढायचा असेल तर त्याच्या पाठीमाग सुद्धा आपल्याला वया बघावे लागतील. माऊली म्हणतात, मज हृदय सद्गुरु जेने तारिलो हा संसार पुरू, म्हणून विशेष त्यादरू विवेकावरी. माझ्या श्रीगुरूने मला या संसार सागरातून तारलं, म्हणून जाणतेने. त्यांनी मला या संसार सागरातून तारलं म्हणून त्या मी गुरुला भजतो. आता पहिली गोष्ट, गुरु कोण आहेत आपल्याला गुरु सुद्धा कळाले पाहिजे, नाहीतर फार अवघड आहे. लोक टीव्हीतले गुरु पाहतात आणि त्यांच्या पाठीमागे लागतात. दोन वर्षाने पोलिसांनी त्यांना जेलमध्ये टाकलं की पुन्हा टेकडी येतात, टेकडीशिवाय मजाच नाहीत म्हणतात. शास्त्रकार सांगतात तीन गोष्टी लोकांना कळतच नाहीत. पहिली गोष्ट, काय बोलावं हे लोकांना कळत नाही. दुसरी गोष्ट, बायको कशी करावी याचा सुद्धा माणसाला ताळमेळ नाही. आणि तिसरी गोष्ट, गुरु कोण करावेत हे सुद्धा लोकांना कळत नाही. पहिली गोष्ट, माणसाकडे बोलण्याचा विचार नाही, काही बोलत आहेत आणि कुठं काही बोलणार. काही काही वेळेस असं असतंय, काही जे पुढारी असतात ना, राजकारणी पुढारी, ते दिवसभर दहाव्याचे दसकिर्याचे कार्यक्रम करतात आणि संध्याकाळी कीर्तनाला येतात. आणि संध्याकाळी कीर्तनाला आल्यानंतर त्यांना महाराजांचं आभार मानायला गाव देतं. मग आभार मानायला लागल्यानंतर ते म्हणतात, वा महाराजांनी सुंदर प्रकारचे कीर्तन केलं आहे, महाराजांनी सुंदर प्रकारचं कीर्तन केल्याबद्दल महाराजांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात येत आहे. का बोलण्याचा विचारच नाही माणसाकडे, कुठं काय बोलावं हे सुद्धा जास्त माणसाला कळतच नाही. आणि म्हणून माणसाकडे बोलण्याचा विचार नाही. दुसरी गोष्ट, आपण पत्नी कशी करावी याचा सुद्धा माणसाकडे विचार नाही. आता समजा आपल्या मुलाला जर मुलगी पाहायची असली तर मग ती मुलगी आपण अशी पाहतो की तिची ज्ञानेश्वरी पाठ असली पाहिजे, गाथा पाठ असला पाहिजे, रोज भगवान परमात्म्याचं नामचिंतन करणारे असले पाहिजे, दर सोमवारी टेकडीवर किसन बाबांचं नवनाथ बाबाचं दर्शन घेणारे असली पाहिजे. अशी मुलगी पाहतो का? कशी पाहतो? काळी का गोरी पाहतो? आणि लोक जास्त गोरीच पाहतात. पण लक्षात ठेवा, काळ्या मुंगीपेक्षा तांबड्या मुंग्या जास्त चावत असतात. आणि म्हणून माणसाकडे बोलण्याचा विचार नाही, पुन्हा पत्नी कशी करावी याचा विचार नाही, गुरु कसा करावा याचा सुद्धा विचार नाही. आणि तुम्हाला सर्वांना सांगतो, तुम्हाला इतरत्र कोठेही जायची गुरु बघण्याची गरज नाही. तुम्ही गोरक्षनाथ टेकडीवर या आणि नवनाथ बाबांच्या चरणी नतमस्तक व्हा, तुमच्या जीवनाचं सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही. दुसरीकडे फिरायची गरजच नाही आपल्याला. भगवान गोरक्षनाथाने आपल्याला असे गुरु पाठवले आहेत की फक्त त्यांच्या चरणावर आपण नतमस्तक व्हायचे, दुसरी साधनाच करायची नाही, दुसरं काहीच करायचं नाही, फक्त त्यांच्या चरणावर आणि त्यांची सेवा करायची, एवढंच काम आपल्याला करायचंय. आणि म्हणून ज्ञानोबारायांनी जे गुरु केलेत, जे ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये गुरु आहेत, त्या गुरुला अनन्य साधारण महत्व आहे. गुरुबद्दल ज्ञानोबारायांची भावना काय? ज्ञानोबाराय गुरुबद्दल अतिशय एकनिष्ठ आहेत. ज्ञानोबारायांनी गुरुची जी सेवा केली तशी सेवा इतरत्र आपल्याला कोठेही पाहायला भेटत नाही, कोठेही पाहायला भेटत नाही. कारण कशाला म्हणतात? अंधाराकडून प्रकाशाकडे नेतात त्यांना गुरु म्हणतात, अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेतात त्यांना गुरु म्हणतात. नाहीतर मग काही काही गुरु शिष्य जन्मले आमोशाला मेले पौर्णिमेला, कोणाची कोणाला काही ताळमेळच नाही. हा गुरु दाविली या वाटा. आणि म्हणून गुरुने जी आपल्याला वाट दाखवली त्या वाटेने आपण गेलेले जे असतात त्यांना खऱ्या अर्थाने शिष्य म्हटलं जातं. पण असे गुरु आणि शिष्य आपल्याला कमी प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. अहो एका ठिकाणी तर असं झालं, एक विद्यार्थी जवळपास एक महिना शाळेतच गेला नाही आणि शाळेत न गेल्यामुळे शाळेत न गेल्यामुळे एक दिवशी शिक्षकच त्याच्या घरी त्याला बोलवायला आले. एक महिना विद्यार्थी कसा आला नाही म्हणून शिक्षक बोलवायला आले. शिक्षक बोलवायला आल्यानंतर त्या आजोबाने पाहिलं आणि आजोबाने नातवाला सांगितलं, हे बघ बाळू, तुझे शिक्षक तुला बोलवायला आले, तू लपून बस. लपून बस असं म्हटल्यानंतर त्या नातवाने सांगितलं, बाबा मी नाही लपून बसणार, तुम्हीच लपून बसा.
अरे बाबा मी लपून बसायचं काय संबंध आहे? नाही बाबा तुम्हीच लपून बसा. शेवटी त्या म्हाताऱ्याने विचारलं, अरे तू शाळेत गेला नाही, तू लपून बसलं पाहिजे, मी का लपून बसू? त्यावेळेस त्या पोराने सांगितलं, बाबा मी शाळेत गुरुजींना सांगून आलोय, माझा आजोबा मेलाय म्हणून मी दहा दिवस शाळेत येणार नाही. असे गुरु असल्यावर, असे शिष्य असल्यावर कसं जीवनातला अंधकार होणार आहे? आणि म्हणून जीवनातला अंधकार संपवायचा असेल तर गुरुला शरण गेलं पाहिजे, सद्गुरूला शरण गेलं पाहिजे. कारण सद्गुरू शिवाय जीवनातलं काहीच पार करू शकत नाही. सद्गुरू वाचोनी संसारी तारक आणि नशेची निष्कंक आन कोणी.
सद्गुरु शरण जावे तशी ब्रह्म प्राप्त होईल.
हा, सद्गुरूशी शरण जावे त्याशी परब्रह्म प्राप्त होय. आणि म्हणून
धर्म जागो गुरु महिमा देही.
हो, आता सगळे सगळे प्रमाण आता संध्याकाळी कीर्तनात घेऊ सगळ्याचे. अतिशय गुरुवर आपण जर निष्ठा ठेवली तर गुरु आपल्या जीवनामध्ये सर्व काही आपल्याला प्राप्त करून देतो. पुरविती आरती शिष्याची या माऊली म्हणतात. इंद्र चंद्रदेव ब्रह्मादी करुणी, पण यांना सुद्धा संशय व्यक्त केला माऊलीने. पण जे आमचे गुरु आहे, सद्गुरू आहेत, त्यांचं वर्णन करत असताना माऊली म्हणतात, उघडे परब्रह्म सद्गुरूची मूर्ती आणि पुरविती आरती शिष्याची या. शिष्याची जी मनोकामना असेल ती मनोकामना पूर्ण करतात. मग कोणती मनोकामना? म्हणेल एखादा शिष्य मला गादीवर बसवा, ही मनोकामना नाही. त्यांची जी परमार्थातली जी मनोकामना आहे ती मनोकामना शिष्याच्या अंतःकरणात असणारी गुरु पूर्ण करतात. पण शिष्याचा त्या गुरुबद्दलचा एकनिष्ठ भाव पाहिजे. एकनिष्ठ जर भाव असेल तर अशा शिष्याला गुरु सुद्धा त्या ठिकाणी धावून जातात. शिष्याचा एकनिष्ठ भाव कसा असला पाहिजे? ज्यावेळेस त्या बंगाल प्रांतामध्ये मच्छिंद्रनाथ महाराज आणि गोरक्षनाथ महाराज आले होते आणि आल्यानंतर एका मंदिरामध्ये ते बसले आणि बसल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज गोरक्षनाथ महाराजांना म्हणतात, गोरक्षा गावामध्ये जा आणि काहीतरी भिक्षा घेऊन ये, मला खूप भूक लागलेली. गोरक्षनाथाने झोळी अडकवली आणि गावात भिक्षा मागण्याकरता निघाले. निघाल्यानंतर एका घरचे पित्र होते आणि पित्र असताना भगवान गोरक्षनाथ त्या घरी गेले आणि भिक्षाम देही असा आवाज दिला. आवाज दिल्याबरोबर ती आई बाहेर येऊन पाहते तर कोणीतरी साधू आपल्या घरी आलेले आहेत. त्या आईला वाटतं एवढ्या शुभ मुहूर्तावर आपल्या पित्राच्या दिवशी जर हे साधू येत असतील तर नक्कीच आपलं सुद्धा भाग्य आहे, आपण यांना खूप खूप असं भिक्षा दिली पाहिजे. म्हणून जेवढं काय स्वयंपाक केला होता तेवढा सगळा थोडा थोडा स्वयंपाक त्यांच्या झोळीमध्ये टाकला होता. त्याच्यामध्ये सुंदर असे ते वडे सुद्धा होते. ते वडे ते सर्व घेऊन गोरक्षनाथ महाराज मच्छिंद्रनाथ महाराजाकडे आले. आणि मच्छिंद्रनाथ महाराजाकडे आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांना जेवण्याकरता सर्व दिलं. आणि दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांनी ते वडे खाल्ले. आणि वडे खाल्ल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांना ते वडे अतिशय आवडले. आवडल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, गोरक्षा कितीही वडे सुंदर लागतात, तू सुद्धा एक वडा खा. गोरक्षनाथ महाराजांनाही वडा खायला दिला. आणि मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, गोरक्षा किती हे वडे सुंदर आहेत, मला असे अजून चार पाच वडे खायचे आहेत, तू अजून त्याच घरी जा आणि चार पाच वडे घेऊन ये. वडे घेऊन ये असं म्हटल्यानंतर आता गुरुची आज्ञा मोडायची कशी? गुरुची आज्ञा मोडता येत नाही. आणि म्हणून गुरुची आज्ञा उल्लंघन होऊ नये म्हणून गोरक्षनाथ पुन्हा त्याच घरी गेले. आणि त्याच घरी गेल्यानंतर आईला आवाज दिला, ओ आई बाहेर या. ते आई साहेब बाहेर आल्या. आणि बाहेर आल्यानंतर विचारलं, आईने विचारलं, महाराज आता काय काम काढलं? म्हणले, तुम्ही ज्या वडे केले होते ना ते वडे आमच्या गुरु महाराजांना खूप आवडलेत, त्यांना अजून ते वडे खावासे वाटतायत, काही करा पण अजून चार पाच वडे तरी द्या. ती आई चिडली. ती म्हणली, अहो महाराज तुम्हाला मगाच खूप असे मी तुम्हाला सर्व काही देऊन टाकले, अजून तुम्ही परत येत आहे, अजून आमचे लोक जेवायचे राहिलेत, त्यांना जीव घातल्याशिवाय मी तुम्हाला देऊ शकत नाही, थोडेच आम्ही वडे केलेले आहेत. नाही नाही, ती आई बोलू लागली गोरक्षनाथ महाराजांना. गोरक्षनाथ महाराज म्हणले, आई साहेब मला काही शिव्या द्यायच्या ती द्या, मला वाटलंच तर तुम्हाला मारू वाटलं तर माराही, पण माझ्या गुरुची अपेक्षा पूर्ण करण्यासाठी, गुरुची मागणी पूर्ण करण्यासाठी मला तुम्ही चार तरी वडे द्या. ते आईला वाटलं हे महाराज जे आहेत त्यांना स्वतःलाच खायचेत, पण गुरुचं नाव पुढे करतात, म्हणून यांची आपण परीक्षा घेतली पाहिजे. त्यावेळेस ती आई म्हणली, अहो महाराज तुम्हाला तुमच्या गुरुला नाही खायचे, तुम्हालाच खायचेत, आणि खरंच तुमची जर तुमच्या गुरुवर एवढी श्रद्धा असेल तर तुमचा एक डोळा काढून मला द्या, डोळा काढून दे. असं म्हटल्यानंतर दुसऱ्या क्षणात गोरक्षनाथाने आपला डोळा बाजूला काढला आणि समोर आईच्या समोर असा धरला. धरल्यानंतर ते आईचे तर सगळं शरीर असं चलबिचल होऊ लागली, घाबरू लागली. काय झालं आता हे, आता लोक मला काय म्हणतील. ती आई घरात पळून गेली. पळून गेल्यानंतर गोरक्षनाथ महाराजांनी सांगितलं, आई घाबरू नका. ती आईने तो डोळा पुन्हा गोरक्षनाथ महाराजांच्या हातामध्ये दिले आणि होते तेवढे वडे गोरक्षनाथ महाराजाच्या जवळ दिले. आणि गोरक्षनाथ महाराज आपल्या एका डोळ्याला हात लाव-, लावून मच्छिंद्रनाथ महाराजाकडे आले. आणि मच्छिंद्रनाथ महाराजाकडे आल्यानंतर मच्छिंद्रनाथ महाराजांना म्हटलं, महाराज घ्या वडे. मच्छिंद्रनाथ महाराजांनी वडे घेतले आणि समोर पाहिलं तर गोरक्षनाथ महाराजांनी एक, एक हात आपल्या डोळ्याला लावलेला आहे. आणि मग मच्छिंद्रनाथ महाराज म्हणतात, गोरक्षा तो हात काढ, डोळ्याला काय झालं? डोळ्याला काय झालं असं म्हटल्यानंतर हात काढल्यानंतर डोळाच नव्हता. आणि मग मच्छिंद्रनाथ महाराजांनी विचारलं, गोरक्षा काय केलंस हे? आणि मग गोरक्षनाथ महाराज सांगू लागले, महाराज एकदा वडे आणले होते, पण तुम्ही परत वडे आणण्याकरता सांगितलं, पण वडे मागण्याकरता गेल्यानंतर त्या आईला खरं वाटलं नाही. ती आई म्हणू लागली, तुम्हाला खायचेत पण तुम्ही गुरुचं नाव पुढे करतात. तिने सांगितलं, तुमची गुरुवर जर श्रद्धा असेल तर तुम्ही मा-, तुमचा डोळा काढा, म्हणून मी तिला हे डोळा काढून दिला होता. तुम-, तुम्हाला वडे खाण्यासाठी मी माझा डोळा काढून दिला होता. मच्छिंद्रनाथ महाराजांना अतिशय दुःख झालं. मच्छिंद्रनाथ महाराजांनी आपल्या सिद्धीचा उपयोग करून पुन्हा गोरक्षनाथ महाराजांना डोळा बसवला. एवढी गुरुवर श्रद्धा असावी लागते, एवढी गुरुवर निष्ठा असावी लागते, तेव्हा आपल्या जीवनातलं काम यशस्वी होतं. म्हणून माऊली म्हणतात, तुम्ही जर जाणते असाल, तुम्ही जर शहाणे असाल तर काय करा, गुरुला भजा. म्हणून जाणतेने गुरु भजिजे. तुम्ही जर गुरुला भजले तर काय होईल? कृतकार्य होईल, म्हणजे तुमचं कार्य सफल होईल, तुमचं जीवन सफल होईल. गुरुची सेवा केल्याने तुमचं जीवन सफल होईल. एखाद्या वेळेस तुम्हाला तेहतीस कोटी देवता आणि शाप देऊ द्या आणि त्या दे-, तेहतीस कोटी देवतांनी शाप देऊ द्या आणि फक्त तुम्हाला तुमच्या गुरुने आशीर्वाद देऊ द्या, त्या तेहतीस कोटी देवताच्या शापाने काहीच होत नाही. पण एका गुरुने शाप देऊ द्या आणि तेहतीस कोटी देवतांनी आशीर्वाद देऊ द्या, तुमचं वाटोळ नाही, फुफुटा झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून गुरुचा आशीर्वाद नाही घेता आला तरी चालेल, पण गुरुचा शाप कधीच घ्यायचा नाही. गुरुचं अंतःकरण तळपडलं नाही पाहिजे.
त्यांच्या मनाप्रमाणे आपण सेवा केली पाहिजे. त्यांना जे आवडतंय ते आपण केलं पाहिजे. आपल्याला जे आवडतंय ते नाही केलं पाहिजे. आपल्या गुरुला काय आवडतंय ते आपण केलं पाहिजे. अशी जर आपण गुरुची सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनामध्ये आपलं जे कार्य आहे ते कार्य फलद्रूप झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं कार्य फलद्रूप होण्याकरता गुरुची सेवा अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. ज्ञानोबाराय म्हणतात, मी माझ्या जीवनामध्ये जी श्रीगुरुची सेवा केली ती अतिशय एकनिष्ठपणाने केली आणि ही सेवा करत असताना माझ्या जीवनामध्ये गुरुला मी अनन्य साधारण महत्व दिलं. अशी गुरुची सेवा करत असताना बघा, ज्ञानोबारायांनी जी गुरुची सेवा केलेली त्या गुरुच्या सेवेबद्दल ज्ञानोबाराय म्हणतात, सर्व काही माझ्या निवृत्तीनाथ महाराजांनी माझ्यापर्यंत पोहोचत केलेले. सर्व काही माझे अपराध असतील, ज्ञात अज्ञातामध्ये जे अपराध झालेले असतील ते सर्व अपराध माझ्या श्रीगुरूने सहन केले आणि मला या बोधापर्यंत येऊन पोहोचत केलेले आहे. मला या बोधावर त्यांनी आणून ठेवलेले आहे. आणि असे जे श्रीगुरु आहेत त्यांच्याबद्दल मी विचार करत असताना त्यांची सेवा तर माझ्याकडून झालीच नाही, पण ज्ञानोबारायांनी तर सेवा केली. पण ज्ञानोबाराय म्हणतात त्यांच्या माझी त्यांची सेवा झाली नाही, कारण निवृत्तीनाथ महाराजांची सेवा करत असताना ज्ञानोबारायांनी अशी सेवा केली की अशी सेवा केली की त्यांच्या सेवेबद्दल आपले शब्द सुद्धा अपुरे पडतील एवढी त्यांची सेवा केली. निवृत्तीनाथ महाराज म्हणले हे कार्य आपल्याला करायचंय, तर ज्ञानोबाराय लगेच तयार झाले. म्हणून ज्ञानोबारायांनी निवृत्तीनाथ महाराजांची सेवा केली आणि सेवेच्या मोबदल्यात ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये असं भाग्य प्राप्त झालं की एक दिवशी ज्ञानोबारायांना सुद्धा म्हणावं लागलं, श्री गुरु सारिका असता पाठी राखा आणि इतरांचा लेखा कोण करी. मला दुसऱ्याला कुणालाही माझ्या जीवनामध्ये आणण्याची गरज नाही. माझ्या जीवनामध्ये गुरुचं स्थान फार मोठं आहे. श्रीगुरु माझ्या जीवनामध्ये फार महत्वाचे आहेत. असे जे श्रीगुरु आहेत त्या श्रीगुरूंची मी सेवा करत असताना कायनी केली, वाचनीही केली आणि मनानेही केली. तीन प्रकारची लोक सेवा करत नाहीत. काही लोक फक्त कायनीच करतात, वाचने करत नाहीत. काही लोक वाचने करतात पण मनाने करत नाहीत. ज्ञानोबाराय म्हणतात आम्ही कायनी, वाचनी, मनाने तिन्ही प्रकारची सेवा केली. काही हो कायनी सेवा करतात, काही लोक शरीराने सेवा करतात पण वाचनी सेवा करत नाहीत.
एकदा एका श्रीमंत माणसाने आम्हाला जेवणाकरता नेलं आणि जेवण झाल्यानंतर विचारलं, महाराज कसा झालता स्वयंपाक? आम्ही म्हणलं एक नंबर झालता. ते म्हणलं असा बाप जन्मी भेटला होता का? म्हणजे शरीराने सेवा केली पण वाचेने सेवा करत नाही. काही ठिकाणी वाचेने सेवा करतात पण मनाने सेवा करत नाहीत. पण ज्ञानोबारायांच्या जीवनामध्ये ज्ञानोबारायांनी सर्व प्रकारची सेवा केली. कायनीही सेवा केली, वाचेनेही सेवा केली आणि मनानेही सेवा केली. म्हणून तुम्हाला सर्वांना एकच विनंती आहे, इथं गोरक्षनाथ टेकडीवर आल्यानंतर तुम्ही बाबांची कायनी सेवा करा, वाचनीही सेवा करा आणि मनानेही सेवा करा. तीन प्रकारची जर तुम्ही सेवा केली तर एक दिवशी आपलं जीवन सुद्धा परिपूर्णतेला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. श्री गुरुच्या सेवेने आपलं जीवन परिपूर्णतेला प्राप्त होतं. आपलं जीवन अपूर्ण आहे, ते अपूर्ण जीवनाला परिपूर्णता आणायची असेल तर त्यासाठी श्री गुरुची सेवा अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आपण जर श्री गुरुची सेवा केली तर आपलं जीवन कृतकार्य झाल्याशिवाय राहणार नाही. माऊली म्हणतात कसं तुमचं जीवन होईल, तर जसं आपण एखाद्या झाडाच्या मुळाला पाणी घातलं तर ते झाड जसं प्रफुल्लित होतं, तसं आपण जर श्री गुरुची जर सेवा केली तर तसं आपलं जीवन प्रफुल्लित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून आपण ती श्री गुरुची सेवा करणं अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. आणि म्हणून माऊली म्हणतात, म्हणून जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषते. यथामती यथावकाश. आपल्या जो संकल्पित वेळ आहे त्या संकल्पित वेळेमध्ये ही प्रवचनाची सेवा आपण या ठिकाणी समर्पित करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि म्हणून आताच्या एक तासामध्ये जेवढं काही बोललेलो असेल तेवढं श्रीगुरु बाबांचं आहे. चुकलेले काही शब्द असतील ते माझे मला परत करा, नक्कीच मी या ठिकाणी सुधारण्याचा प्रयत्न करणार आहे. पुनश्च एकदा बाबांच्या आज्ञेनुसार मला ही प्रवचनाची सेवा करण्याचं भाग्य प्राप्त झालं. मी माझं थोर भाग्य समजतो. तात्याने निमंत्रण दिलं आणि तात्याने मला दहा महिन्यापूर्वीच तारीख दिली. त्यांनी सांगितलं होतं, महाराज अजून एकाही कीर्तनकाराला फोन केला नाही, पण पहिलं फोन पहिलं निमंत्रण तुम्हाला. पण त्यावेळेस दहा महिन्यापूर्वीच तात्याने सांगितलं की तुमची पाचव्या दिवसाची प्रवचनाची सेवा आहे. त्यांनी निमंत्रण दिलं, त्याबद्दल त्यांनाही धन्यवाद देतो. पुनश्च एकदा सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि झालेली प्रवचन रूपी सेवा भगवान गोरक्षनाथाच्या चरणी, सद्गुरू किसन बाबांच्या चरणी, नवनाथ बाबांच्या चरणी अर्पण करून सेवेला याच ठिकाणी पूर्णविराम.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल. आता आत्मकी देवी येणे वाग्यज्ञे तोषावी तोषोन मज द्यावी पसाही दानही.
पुण्य विश्वात्मके देवे
जे खळांची व्यंकटी सांडू तया सतकर्मी रती वाढू.
कर्मी रती वाढो
भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो.
मित्र जीवांचे
विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जे वांछिल ते ते लाभो प्राणिजात.
सूर्य पाहो जो जे वांछिल तो लाहो प्राणीजात.
वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतो या भूता.
तव मंडळी भेटया
चला कल्पतरुचे ऐरव चेतना चिंतामनेचे गाव. बोलते जे ऐर्णव पियुषांचे चंद्रमे जे आलांछन मार्तंड जे तापहीन ते सर्वाई सोजन सोयरे हेतू.
जे अर्णव पेशंचे लांछन जे तापहीन ते सर्वाई सदा तो
किंबहुना सर्व सुखी पूर्ण होनी ते लोकी भजिजो आदी पुरुखी अखंडित आणि ग्रंथ उपजीविजे विशेष लोकीय द्रष्टा द्रष्ट विजय होईजी.
पूर्ण होणी ते लोकी खंडित.
एत म्हणे श्री विश्वेश्वरावो हा होईल दान पसावो. येणे वरी ज्ञान देवो सुखिया झाला. येणे वर ज्ञान देवो सुखिया झाला. तथास्तु तथास्तु. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज.